नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मी अशोक राठोड, माझं गाव थापटी तांडा, पैठण तालुक्यात येतं. मी शेतकरी आहे. माझ्या शेतामध्ये तब्बल महापारेषणनी 6 टावर टाकलेले आहेत आणि त्या टावर त्या मोबदल्या संदर्भात मी वारंवार प्रशासकीय अधिकारीकडं चकरा मारून मारून परेशान झालो आणि प्रशासकीय अधिकारीकडेच नाही, शेवटी मंत्रालय मुंबईपर्यंत जाऊन बी परेशान झालेलो आहे. मुंबईच्या ऑफिस प्रकाश गंगा SDM CMD साहेबाकडे सुद्धा गेलेलो आहेत. ह्या बाबतीमध्ये मी खूप अत्यंत परेशान झालेलो आहे आणि माझं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि एक तर माझी शेती आहे, ती एकमेव शेती वडिलाच्या हाताची शेती होती. त्या शेतीमध्ये या लोकांनी 6 टावर टाकल्यामुळं माझ्या शेतात काही पीक निघत नाही आणि ते काही जर पीक कोरडावर निघून जातं आणि जे पाण्याचं पीक असेल, पाणी भरून काढायचं असेल तर त्याच्यामध्ये करंट वगैरे लागतात. आणि एवढे जवळजवळ टावर आलेले आहेत, त्या टावरमुळं आमच्या शेतात कोणी खुरपायलासुद्धा येत नाही, कारण की ते खुरपायला यायचं नाही, कारण या टावरमध्ये ना करंट उतरतो आणि त्याच्या खांबामध्ये कोळसा टाकेले या लोकांनी आणि मीठ टाकेले आणि वेळीच्या वरून तार जाताना वेरीचं सुद्धा आजपर्यंत यांनी पंचनामा नाही केला. आणि एक मला एक महिन्यापूर्वी एक पंचनामा त्यांनी आपलं शेतीमध्ये परत केलेला आहे. त्या पंचनामाने पाठक साहेबांनी ते सगळं फेटाळून लावलं. आम्हाला उपोषण मागे घ्या म्हणून 12 ऑगस्टला त्यांनी काय केलेलं आहे, आम्हाला एक पत्र दिलेलं आहे आणि ते पत्र असे दिलेले आहे जे आमचं पूर्वी पाठपुरावा झालेला पत्राचं त्या पत्राचा संदर्भ टाकून आम्हाला दिलेलं आहे. मग ते मी पूर्ण पत्र सर्च केले, ते माझ्याकडे जे पत्र ते काढले. मग मला पाठक साहेब जी समोरचे जे अधिकारी आहे त्यांना पाठीमागं त्यांना पाठीशी घेताना मला आढळलं, म्हणून मी पाठक साहेबाला पण यामध्ये टार्गेट केलेलं आहे. हे काय करतात, एकमेकाला अधिकारीला पाठीशी घालत आहे. त्या संदर्भात मी फडणवीस साहेबाकडे गेलो होतो, फडणवीस साहेबाचे पाय पडून आलो. या संदर्भात फडणवीस साहेबांना सुद्धा आश्वासन दिलेले आहे, तुमचे पैसे एकदम की एकदम चांगल्या प्रमाणात मिळतील. पण आग्यापर्यंत कोणी माझ्या ह्याच्यामध्ये दखल घेत नाही, सगळे टाळाटाळी करत आहे. इथं आज माझ्या दुसऱ्या दिवसापासून उपोषण आहे, एकही अधिकारी मला येऊन बोलायला तयार नाही. आज माझी हालत जी आहे ना, मला माहिती आहे का आज माझ्यावर काय बीतेल. आज दुसरा दिवस उपोषण बिगर अन्न पाण्याचं, या लोकांना काहीच गेलं ते नाही. कोणी विचारायला गेले आमच्या समाजाचे लोक, त्याला म्हणते त्यांना त्यांना पूर्वी पैसे दिलेले, त्यांच्याकडे आमचे पैसे निघलेले. आपण ज्या शेतामध्ये एकही टावर नसताना त्या शेतकऱ्याला एवढा मोबदला कोणता आधारे दिले गेला त्याची चौकशी लावा. जे भ्रष्ट अधिकारी आहे त्याची चौकशी लावा. त्याच्या बाबतीमध्ये काही बोलायला तयार नाही आहे, काही बोलत नाही आहे. आणि हे कादरी साहेब मुख्य अभियंता आहे, कादरी साहेब जर त्यांनी ॲक्शन घेतला तर आता त्या अधिकाऱ्याला सस्पेंड करू शकतात. हे कादरी साहेब एक वर्षापासून इथं आलेला आहे, त्यांनी ते फक्त आश्वासन देतात, ते समोरच्या लोकांवर कोणतीही कारवाई करत नाही. अशी शेतकरीची अशी परिस्थिती करून ठेवलेली आहे. लई प्रशासन लोक खूप बेकार आलेले आहेत. शासन जरी मदत करतं शेतकऱ्यांना, पण प्रशासक लोक चांगले नाही आहेत. माननीय संदीपान भुमरे साहेब आता खासदार झालेले आहेत, त्यांनी माझ्या परस्पर मंत्री महोदयाला मला न्याय मिळावा, मोबदला मिळावा म्हणून त्यांनी माझ्या परस्पर मुख्य ऊर्जा खात्याच्या सचिवला माझ्या परस्पर आवक जावकला त्यांनी पत्र दिलं.
प्रशासनचं काय अपील करणार तुम्ही?
प्रशासनाला अपील करतो की लई फसाफसीच काम चालू आहे. प्रशासन शेतकरीला नाही देत. आता माझ्या शेतामध्ये 2 दिवसाहून जाऊन येऊन आले, चक्रा मारून आले आणि ते आम्हाला मोबदलाचं आमचे समाजाचे लोक जातात, त्यांना उडाडी उतरते, त्यांना पूर्वी पैसे दिलेले, आम्ही काही देऊ शकत नाही. पण आम्हाला काय म्हणायचं, ज्याच्या शेतामध्ये टावर नसताना फक्त तारा गेला त्याला अनलिमिटेड पैसा कोणाच्या आधारे दिला?
औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरचे खासदार
संदीपान भुमरे.
संदीपान भुमरे साहेबचं काही चर्चा झाली तुमची?
संदीपान भुमरे हा झालेली आहे. संदीपान भुमरे साहेबांनी मी फोनवर बोललेलो आहे, ते मला मदत करता म्हणून सांगतो.
काय आश्वासन दिले तुम्हाला?
मी म्हणतो, ते म्हणले की मी महापौरुष साहेबाला बोलतो असे म्हणले होते. ते त्यावेळेस दिल्लीला होते, दिल्लीला.
उपोषणचा कितवा दिवस आहे तुमच्या?
आज माझा दुसरा दिवस आहे.
नंतर काय करणार तुम्ही? तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर?
नाही नंतर बघा, नंतर 3 दिवस झाले अतुल साहेबाचं मंत्री महोदय
आत्मदहन करणार नंतर आत्मदहन करणार.
ते आता इथून पुढं कसं आहे, आता मला काही राहायला जायना सर, माझे खूप आबळ होतं आहे. 2 दिवस झाले मला उपोषण बसायचं कधी माहीत नव्हतं, पण बसता बसून गेलो, पण हे मला खूप कठीण झालेलं आहे. मला 2 दिवसाचं न्याय नाही मिळाला तर मी आत्मदहन करेन डायरेक्ट.
तुम्ही एकदा आहे की फॅमिली सोबत बसले उपोषण?
नाही नाही, माझी फॅमिली आहे, माझं लहान लहान लेकरं माझ्यासोबत बसेल आहे. आता मुलीला ॲडमिशन घ्यायचं आहे मला, ते इंटरफेल हे सगळं लोक करून राहिले. मुलीचं ॲडमिशन घेताना मला घ्यायचं तर पैसे नाही साहेब, काय म्हणावं. माझा मुलगा एक शुगर पेशंट आहे, त्याला दिवसाचे 4 इंजेक्शन घ्यावं लागते. हे पोरगं उभा आहे इथं, ही माझी आई इथं, आई 70 वर्षाची आई इथं बसेल आहे. या लोकांना कसं चांगलं वाटत असेल?
तुमचं नाव सांगा सर.
पूर्ण नाव सांगा.
माझं नाव अशोक बाबुराव राठोड.
शासन आणि प्रशासन मला वाटतं गार झोपीत गेलेलं असं वाटतंय. ज्या छत्रपती संभाजीनगरमध्ये तो ऐतिहासिक शहर आहे, त्या शहरामध्ये जर एक परिवाराला रात्री अंधाराच्या याच्यात इथं रोडवर बसायची वेळ येते, तर मला असं वाटतंय शासन प्रशासन हे झोपेत गेलेलं असं वाटतंय आणि त्याला झोपेतून उठवण्याची ताकद आमच्यात आहे. त्यांना बंजारा समाजाचा इतिहास माहिती नाही आहे. ज्या बंजारा समाजाने इंग्रजाला पळून लावलं तर शासन प्रशासन काय मोठी गोष्ट नाही आहे. आणि आमचं हेच म्हणणं आहे, या गरिबाला, या बंजारा समाजाच्या एक सेवालाल महाराजाचं जे एक परिवार आहे छोटंसं, त्या परिवाराला न्याय मिळायला पाहिजे अशी माझी विनंती आहे.
पूर्ण नाव सांगा सर.
माझं नाव जयकुमार गुलाब राठोड, राष्ट्रीय बंजारा परिषद प्रदेशाध्यक्ष.
थापटी तांडा, तालुका पैठण येथील रहिवासी अशोक बाबूराव राठोड यांनी 2 दिवसापासून इथं आमरण उपोषण चालू आहे. यांच्या कुटुंबासहित यांनी उपोषण चालू आहे. या उपोषणाचा एकमेव उद्देश म्हणजे असा आहे की यांच्या शेतामधून हे मोठे मोठे टावर गेलेले आणि टावर गेल्यानंतर त्याच्या खाली काही जमीन नापीक असते, तर त्यांना ते झाडाचे पैसे मिळाले नाही आणि ते याचे पैसे मिळाले नाही. 8 वर्षापासून हा माणूस अशोक राठोड मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्याच्यापर्यंत अर्ज फाटे केले, पण त्याला कोणी या शासनाने केराची टोपली दाखवून दिली. मग अखेर शेवटी तो स्वतः त्याचा मुलगा, त्याचं आईचं दुखत आहे, त्याच्या वडिलाचं निधन झालेले आहे आणि त्याची मिसेस सहित हे उपोषण बसलेले. तर शासनाला आता जाग येऊ लागली. आम्ही त्यांच्याकडे आज आम्हाला बोललेलं होतं, आम्ही त्यांना म्हणतो जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही, त्यांचा मोबदला भेटत नाही, तोपर्यंत तो इथून काय उठणार नाही. पूर्ण समाज आम्ही त्याच्या पाठीशी आहोत. दुसरी गोष्ट अशी आहे, ज्याच्या शेतामधून टावच गेले नाही त्याला पैसे मिळालेले. हां, तर याची बी चौकशी व्हायला पाहिजे ना. तर त्याच्यामुळे आम्ही सगळे आता लोक आमचे सगळ्या आमचे बंजारा टायगरचे अशोक राठोड आहेत, आमचे जयकुमार राठोड आहेत, आमचे राजू राठोड आहेत, आम्ही असं सगळं उद्या तर फार लोक येते इथं. तर त्याच्यामुळं मी बंजारा क्रांती सेना अध्यक्ष गोरखनाथ राठोड, माझं त्यांना पूर्ण पाठिंबा, माझं पाठिंबा, माझ्या समाजाचा पाठिंबा. जय सेवालाल.